सगळ्यासाठी सगळ्यासाठी महाराजांनी आपल्याकडून टाळ्या वाजवून घेतल्या. वेळ भरपूर झाल्यामुळं बऱ्याच गावच्या महिला आल्या असताना सुद्धा आपण चाल दिलेली नाही. सगळ्यांनी चाल व्यवस्थित म्हणलेली आहे. आता आपल्या कानावर नेहमी एक अभंग येतो, कुळी कन्या पुत्र होती जे तयाचा हरेख. हरेख म्हणजे आनंद. ज्यांच्या घरामध्ये ज्या आईवडिलाच्या पोटी चांगली मुलं आणि मुली येतात त्याचा आनंद आईवडिलाला तर होतोच, पण कोणाला होतो? देवाला सुद्धा होतो. आता ज्ञानेश्वरी घाडगे वय वर्ष सतरा किंवा अठरा, मातोश्री आल्यात, उभा राहा उभा राहा, द्या दर्शन त्यांना. आता आईसाठी एकदा टाळ्या वाजवा, बसा ताई. आणि पिताश्री वाजवा टाळ्या. निस्त पुण्यच कुठे नाना महाराज, गाडी घेतली गाडी. अगोदर गेल्या वर्षी जुनी गाडी होती फोर व्हीलर, आता नवी फोर व्हीलर गेली. याचा अर्थ भौतिक आणि आध्यात्मिक आनंद आणि प्राप्ती या माध्यमातून या साधनेतून मिळत असते. आणि म्हणून ही साधना जगाच्या पाठीवर पवित्र आणि प्रभावी याच्यापेक्षा वेगळी नाही. अशी ही साधना या माध्यमातून जगाच्या पाठीवर प्रत्येकाच्या गावामध्ये म्हणण्यापेक्षा प्रत्येकाच्या अंतःकरणात रुजवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आयुष्य खर्च केलं, नव्हे नव्हे जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती गोविंद महाराज पुढं काय हरिभक्त परायण हरिभक्त परायण. इथं ज्यांची आपल्याला एक सुवर्ण संधी म्हणा दर्शनाची, नाना महाराज मी असे एक दंडवत घालतो, आपण उभा राहा उभा राहा. नाना महाराज कदम बीडकर महाराज उठा, एक मिनिट एक एक मिनिट, नाही दर्शन घेऊ द्या, मुखदर्शन होईल, उठा. नाही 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 मुखदर्शन होईल, उठा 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 उठा, आम्हाला सत्कार करायचा आहे तुमचा, उठा. नाना महाराज कदम नेकनूरकर अत्यंत विद्वत्पूर्ण त्यांचं कीर्तन अध्यात्माला अनुसरून अत्यंत उच्च कोटीतलं असतं. त्यांना सुद्धा भगवंतानं या समाजाच्या कल्याणासाठी वाणी खर्च करण्यासाठी ताकद आणि शक्ती सामर्थ्य द्यावं, यासाठी त्यांना एकदा आपण टाळ्या वाजून शुभेच्छा देऊया. मला असं वाटतं महाराजांनी फक्त एक मिनिटं शुभेच्छा द्याव्यात, नंतर आपण कार्यक्रमाची आजच्या आणि उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा आपण ऐकणार आहोत. या महाराज बसा बसा. आणि आणखीन एक आहे, ज्यांच्या गळ्यामध्ये भगवं उपरणं आहे त्यांनी इथं ठेवायचं, महाराजाच्या पाया पडायचं आणि नंतर ते या महाराज या.
परवा कीर्तन करत असताना आजच्यासारखंच कीर्तन थोडं लांबलं. कीर्तन लांबल्यानंतर गावातील एक तरुण हातामध्ये काठी घेऊन माझ्याकडे येत असताना मी पाहिला. पाहिल्यानंतर मी घाबरलो, बावरलो, सावरून पुन्हा बोलू लागलो, कारण वक्त्याने बोललं पाहिजे. तो म्हणला, महाराज तुमचं कीर्तन चालू द्या कुठपर्यंत, हे तुम्हाला काही करणार नाही. मी म्हणलं, काय रे मग कुणाला काय करणार? तो म्हणला, तुमच्या हातात माईक ज्याने दिलाय अगोदर त्याचं पाहतो. तशी पाळी मी आदरणीय महाराजांवरती येऊ देणार नाही, कारण आत्ताच ताई म्हणल्या पाकिटावाली मी एकटीच आहे, त्याच्यामुळं डबल पाकिटाचा त्यांना ताण होईल मी जर जास्त वेळ घेतला तर. आणि म्हणून आजच्या दिवशी तरी मी जास्त वेळ नक्की घेणार नाही, भविष्यात पाहू. <laughs> आणि म्हणून पुनश्च एकदा या ठिकाणी आज महाशिवरात्रीच्या शुभ पर्व काळावरती आपल्या या महादेव मंदिरामध्ये सुरू असलेला हा भव्य आणि दिव्य प्रमाणातील अखंड हरिनाम सप्ताह येण्याचा खरं म्हणजे योग आला. मधून जात असताना कीर्तन इथे पुढे होतं आमचं टोकणेवाडीवर आणि टोकनेश्वरावरती कीर्तन होतं. आणि मधून यायचं कारण म्हणजे बापूमुळे यायचं, तसा मी मधल्या मार्गे जास्त घुसत नाही, हवेने चालावं असं वाटतं. पण बापूचा खूप आग्रह झाला ना, इकून यावं लागेल. आणि गाडीत बसले होते, म्हणले मला महादेव महाराजांनी असं संकट टाकलंय की तुम्ही इथं उतरावं लागेल. मी म्हणलं आता तुमची इच्छा, टाळकऱ्यांना आपण प्रेशर करू शकत नाही, कारण टाळकरी म्हणजे कीर्तनकाराचं कुंकू असतंय आणि म्हणून त्यांना नाराज करायचं नाही, बापूंचं प्रेम आहे म्हणून मी त्यांना इथं सोडलं. पण जाताना त्यांना घेऊन जायचं असल्यामुळे ताईंचं कीर्तन ऐकण्याचा योग आला, खूप आनंद वाटला. मी गाडीत असताना म्हणालो, इटकूरला मी खूप लहान होतो महाराज, त्याला आलो होतो, मला आठवतही नाही कुठं कीर्तन होतं ते. गुरुवारी आमचे लक्ष्मण महाराज मेंगडे बाबा महाराजांचं कीर्तन होतं आणि मी पखवाज वाजवला होता, मी छोटा होतो त्यावेळेला, फार असा लुकडा होता एकदम ताईसारखा. आज सगळ्या गोष्टींनी मोठा आहे, तसं पाकिटाने बऱ्यापैकी मोठा आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यावेळेची आठवण मला इटकूरमध्ये आल्यानंतर आली की कीर्तनात पखवाज वाजवला होता आणि आज पुन्हा इथे येण्याचा योग आला. खूप आनंद वाटला. महाशिवरात्रीचा हा शुभ पर्वकाळ चालू आहे. शिवजी हे अत्यंत भोळं आणि दैवताला पावणारं हे दैवत आहे. म्हणजे भक्तांना श्रद्धा जितकी ठेवाल तितका आशीर्वाद आणि प्रसन्नता देणारं ते दैवत आहे. फक्त पार्वतींना एकच विनंती, घरच्या महादेवाचा विचार करून या महादेवाकडे येत जा, नाही तर घरचा महादेव चहाविना उपाशी आणि इथला महादेव दुधापाशी. आणि म्हणून <laughs> टाळ्याचे दोन अर्थ असतात, टाळ्या लवकर संपवावं म्हणून पण असतात. हेही मला अनुभव आहे, कारण माझं पी एच डी झालंय, मी कॉलेजला नोकरीला होतो, आता नोकरी सोडली. तुम्ही म्हणाल का सोडली, कारण तिकडच्या पेक्षा पगार इकडं बरा आहे. आणि म्हणून खरं म्हणजे असं काही विनोदाचा भाग सोडून द्या. या ठिकाणी येण्याचा योग आला. आमचे आदरणीय महादेव महाराज इटकूरकर यांनी अत्यंत सुंदर असा हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. खरं म्हणजे या सगळ्या आमच्या माता भगिनी टाळकरी ज्याला मी पाहत होतो ना, त्याला आमच्या आदरणीय यमुना अक्का शिंदेची आठवण आली. कारण आमच्या अक्कांनी नेकनूरला असाच खूप मोठा सप्ताह केला होता. त्या सप्ताहाला गोदावरीताई मुंडे, अंजनाताई जगताप, महाराष्ट्रातील सगळ्या नामांकित महिला मंडळी आठ दिवस आमच्यात नेकनूरला अशाच असायच्या आणि सर्व महिला टाळ घेऊन असायच्या. तसं मी सुनीताताईंचं नाव बऱ्याच वेळा ऐकलंय, पत्रिकेत मागे पुढे कीर्तन झाले आमचे. मी बापूंना म्हणालो की कीर्तन त्यांचं कधी अगोदर झालं, कधी माझं झालं, पण ताईंना कधी पाहायचा योग आला नाही आणि कधी बोलण्याचा योग आला नाही. पण आज फुल और खुशबू दोन्ही एक साथ, आणि म्हणून त्यामुळे ते तोही आनंद आहे. पुनश्च एकदा आपल्या सगळ्या वारकऱ्यांना आनंद आणि असंच समाधान कंटिन्यू कायम राहावं एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. आमच्या भगिनी आदरणीय ज्ञानेश्वरीताई गाडगे यांनी खरं अत्यंत सुंदर असं कीर्तन केलं, म्हणून बारा वाजले तरी तुमच्या चेहऱ्यावर वाजले नाही ते महत्वाचं आहे, आणि प्रसन्नता कायम आहे तुमच्या चेहऱ्यावरती. आणि म्हणून अत्यंत ताईंना सुद्धा भावी आयुष्यासाठी खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या जीवनात आरोग्य संपन्न जीवन त्यांना मिळावं आणि महाराष्ट्रभर अशाच पद्धतीने कीर्तन करण्याचा योग यावा. ताई तुला एवढ्या शुभेच्छा की तू हेलिकॉप्टरमधून कीर्तनाला जा, खूप शुभेच्छा. पण बसल्यानंतर वरून आम्हाला फक्त हात कर, एवढा जरी केला ना, हा तुझा दादा फार आनंदी होईल. आणि एवढ्या भरभरून शुभेच्छा देतो आणि आपल्याला सुद्धा खूप अशा शुभेच्छा देतो आणि लांबलेलं माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद.
या थांबा महाराज, थांबा महाराज, महाराज थांबा. इटकूरकर सर्व ग्रामस्थ, भजनी मंडळ, मृदंगाचार्य, गायनाचार्य, श्रोते सज्जन यांच्यामार्फत यांच्यामार्फत या ठिकाणी अरुणतप्पा, अनुतप्पा, पिंटू काका या आणि नाना महाराजाच्या दर्शनाचा योग ज्यांच्यामुळं आला ते तांबडे महाराज.
फोटो काढता कोणतरी? काय आपया आपया. आणि सदोदित चोवीस तास परमार्थामध्ये असणारे तांबडे महाराज या.
नाही नाही.
थांबा हो. घ्या.